कळंगूटमधील के जी एन बिर्याणीवाला रेस्टॉरंटमध्ये दोघांनी बिर्याणीवर यथेच्छ ताव मारला. त्यानंतर रेस्टॉरंट कर्मचाऱ्यानं बिल भरायला सांगितल्यामुळं दोघांनाही राग आला. याच रागाच्या भरात त्यांनी कर्मचाऱ्याला स्वच्छतागृहाच्या बाजूनं ढकलत नेलं आणि तिथं जबर मारहाण केली. हा सगळा प्रकार रेस्टॉरंटच्या कॅमेऱ्यात कैद झाला असून कळंगूट पोलिसांनी संशयित अभिषेक सुतार याला अटक केली आहे, तर त्याचा साथीदार दीपक कुमार याचा शोध सुरू आहे. रेस्टॉरंट मालकाचा मुलगा जियाक शेख यानं प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनुसार संशयित दीपक कुमार हा दर दोन ते तीन महिन्यांनी रेस्टॉरंटमध्ये येतो आणि खाऊन झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना त्रास देतो. यावेळेस आठ जून रोजी तो अभिषेक सुतार याला घेऊन दुपारच्या वेळी रेस्टॉरंटमध्ये आला होता. दोघांनी बिर्याणी खाल्ली. त्यानंतर कर्मचाऱ्यांना बिल दिल्यावर त्यांना राग आला. त्यांनी संबंधित कर्मचाऱ्याला धमकी देण्यास सुरुवात केली. नंतर कर्मचाऱ्याला जबर मारहाण केली. त्यानंतर रेस्टॉरंटच्या बोर्डवरील नंबरवरून वडिलांना फोन करून धमकी दिली. आम्ही गँगस्टर टार्झन पार्सेकरची माणसं आहोत असं एकानं सांगितलं, तर दुसऱ्यानं त्यांचा काका एफ डी एमध्ये आहे असं सांगितलं. एरवी दीपक हा वारंवार येऊन धमकी देत असतो असं शेख यानं प्रसारमाध्यमांना सांगितलं. दरम्यान पोलिसांनी या घटनेचा C C T V footage देण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकाराची गंभीर दखल घेऊन गुन्हा नोंदवला असून तपासाला गती देत अभिषेकला अटक केली आहे, तर त्याचा साथीदार दीपक फरार झाला आहे, त्याचा शोध सुरू आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.